डोळे साहेब जिंदाबाद.
बघतोय ना
डोळे कशासाठी?
काय काय टाकती.
आमदार होण्यासाठी. डोळे साहेब आगे बढो, हम तुम्हारे पीछे.
उघडा की.
सारखा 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 सारखा.
अरे ना रे,
वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
अरे उभा राहा, उभा राहा, अरे नीट उभा राहा. त्या टोप्याकडे कशाला गेल तर?
मी आमदार साहेबाला शुभेच्छा द्यायला गेलोच नव्हतो.
मग काय मुके घ्यायला गेला होतास काय?
नाही नाही, मी फक्त त्यांना सांगायला गेलो होतो की मी आधी वाढदिवसाच्या शुभेच्छा बाजीराव साहेबाला देऊन येतो.
आणि त्यांनी ऐकलं तुझं?
नाही नाही, त्यांनी कशाला ऐकलं, ते म्हणले मला शुभेच्छा दे.
वाटलंच मला.
नाही नाही, मला बी तेच वाटलं होतं, म्हणून मी त्यांना सांगतानाच म्हणलं मी बिना आंघोळीचा आलोय, आंघोळ करून येतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. पारोशाने शुभेच्छा दिल्या की माणसाची वाढच थांबती म्हणलं.
हम्म,
<laughs>
हुशार आहे का नाही ना रे?
मी जरा जाऊन तयारी बघून येते.
हो हो, असं या तुम्ही या.
हो, माझं महत्वाचं काम आहे, खूप अर्जंट, जरा महत्वाचा निरोप द्यायचा आहे.
हो ना, ये इकडे.
हा ए चला रे, झाल्या का शुभेच्छा?
हे काढ रे बाय.
चला चला निघा.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा, अजून राहिले. हा बस.
अतिशय महत्वाचं बोलायचंय म्हणून मी मुद्दाम असं <laughs> शेजारी बसलो.
पारूबद्दल बोललास तर बोटानं मारीन.
आता कशाला लाजविता तोच विषय काढून.
मग
काय झालंय, आमदार साहेबांनी मला सांगितलंय माझी तुला करायची म्हणले आणि माझ्या वजना इतके पैसे गावात वाटून टाक म्हणले.
हा हा हा, तुझ्याकडे कुठून आले एवढे पैसे?
अहो माझ्याकडनं कशाला पैसे, तेच देणार आहेत.
मग असं?
फक्त मी डिक्लेअर करायचंय की हे सगळे पैसे तालुक्यातल्या लोकांनी वर्गणी गोळा करून आणलेले आहेत.
अरे ही लय भारी आयडिया आहे रे.
<laughs> मग
<laughs> अरे आपले पैसे आपल्याच घरी राहतील अशी आयडिया तू मला का नाही सांगत?
मग काय हिब्रू भाषेत सांगायलो का? तेच तर सांगायला लागलोय. त्यांच्या आधी तुमची तुला उरकून टाकू.
असं आहे की नाही?
<laughs>
हे काय?
द्या पैसे द्या ना.
ए संभा, दे पैसे.
ए ऐकून घे, गायराचवाने करू नको. त्यांच्या वाजना इतके पैसे पाहिजेत, कळलं ना?
हा हा, चिल्लर द्यायची नुसती.
<laughs> आता दाखवितो तुला टोपेला.
हा हा,
<laughs>
अरे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
न न न न न
आज त्यांना मजा वाटेल.
क क क क क ए क क क क क क ए, कोंबडी पळाली तंगडी.
फोटोला हार कोणी घातला?
मी घातला. आज वाढदिवस आहे ना तुमचा?
अरे म्हणून काय फोटोला हार घालायचा का? अक्कल मातीत गेली का तुझी? मेलेल्या माणसाच्या फोटोला हार घालतात.
मी काय केलेलं तुम्हाला पटतच नाही.
अरे तू काय बी करशील तर कसं पटेल? परवा पत्रकारांनी हिला विचारलं की तुमचा नवरा तुम्हाला वेळ देतो का? ही म्हणाली बिलकुल नाही, गेले पाच वर्षात ते झोपलेले सुद्धा नाहीत घरात. हा
काय खोट आहे?
अरे म्हणून काय लोकांना सांगतेस?
अहो त्यामुळे तर त्या लोकांना कळेल ना तुम्ही किती कामात असता म्हणून.
किती कामात असतो ते बी कळलं, कुठल्या कामात असतो ते बी कळलं.
आमदार टोपे, आमदार टोपे, आमदार टोपे,
देव देव अरे नाही बरं ठीक आहे ठीक आहे.
ए सरका, ए
हा चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे हे पायावर पाय, ए कट, ए
चला बाहेर चला, बाहेर चला, मी येतो. हा जिंदाबाद जिंद अरे मी कशाला. हा चला बाहेर चला, बाहेर.
सरका सरका बाजूला, सरका.
ओ हा बाहेर, ओ बाहेर बाहेर.
अरे माझा मोबाईल.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
ए
हा ठीक आहे, आलो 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 आलो.
तुमच्या आत्म्याला शांती लाभो. हो. हम्म, हम्म, हम्म. साहेब, नारायणाचा फोन आला होता. अहो, तुमच्या वाढदिवसानिमित्त हापशाच्या उद्घाटनाला बोलवलं त्यांनी.
कुठं?
पारूच्या घरासमोर.
पा
हं, हं.
दोनच मिनिटात माननीय आमदार साहेबांचं आगमन होईल, वाट पहा. आणि आमदार साहेबांचं आगमन झालंय, टाळ्या.
हा नमस्कार नमस्कार. हा भैरव
<laughs> राम राम.
नमस्कार नारायणराव.
माननीय नामदार श्री चंद्रकांत रावजी टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी हे बोरचं उद्घाटन होत आहे. मी त्यांना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी कुदळ हाणून बोरचं उद्घाटन करावं.
धन्यवाद धन्यवाद.
थांबा. माननीय आमदार साहेबांनी स्वतःच्या निधीत
स्वतःच
ही बोर गावच्या भल्यासाठी उभारायची ठरवलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, माननीय टोपे साहेबांनी राजकारणापेक्षा समाजकारण जास्त केलेलं आहे. उचला उचला कुदळ उचला, कुदळ उचला.
नवरा बेन्या
टाळ्या टाळ्या.
कोण?
याला म्हणतात स्वतःच्या पायावर कुदळ मारून घेणे. आता हे शेवटचा बिंडल मी टाकलं.
ए येणार इकडे. अरे चिल्लर टाक ना.
चिल्लर?
हा,
सरपंच साहेब, तुमच्या प्रतिष्ठेला चिल्लर टाकणं शोभणार नाही.
अरे पारड जड होईना ना.
आ
अरे अख्ख्या गावाला काय घरच्या नोटा धावतो काय रे?
नाही तसं नाही, तुम्ही आल्हाद बसा ना, म्हणजे पारड आपसूक खाली जाते.
मग आता आल्यात कसं बसते?
हे बघा, तुम्ही तर लयच दसमुसळेपणा करता. लोकांच्या पैशानी तुला करायची असती तवा ढावातल्या म्हशीवानी बसत जावा.
कर्म.
आपल्या पैशाने करायची तवा म्हशीच्या पाठीवर बगळा कसा आल्हाद बसतो तसं बसत जावा.
अरे पर ह्यो बगळा नव्वद किलोचा आहे ना.
<laughs> परत सकाळला बसल्यावानी बसा, नुसतं बूट टेकविल्यावानी करा.
हा
आणि मी इकडे हे टाकतो, हे बघा. बस.
असं
तुम्ही कुठं निघाले? अरे झालं, <laughs> तुला झालेली आहे, पैसे जमलेले आहेत. <laughs> याला म्हणते तुला. मी जमलेल्या सर्व लोकांचे आभार मानतो. पाच लाख रुपये जमलेत. मी आपल्या गावातले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक यादव बाबा यांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी हा पैसा स्वतः आपल्या हातांनी सरपंच साहेबांच्या ताब्यात द्याव.
या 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 दमन या या बाबा बोला.
मी आपल्या या गावच्या सरपंचांचा आभारी आहे.
<laughs>
यांनी जो योग आणलाय मला, मी खरंच आभार मानतो.
हा
हा जो पैसा जमा झालेला आहे आता पाच लाखाचा, हा सरपंचाच्या हवाली करतो आणि त्यांनी या गावच्या सेवेकरता एक दवाखाना बांधून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा हम्म हा.
हो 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 देतो ना. ह्या पैशात मी लवकरच दवाखाना बांधीन असं वचन देतो.
नाही नाही, तुम्ही बांधायची गरज नाही सरपंच साहेब. या कार्यक्रमाला खास आरोग्य विभागाचे अधिकारी भोईटे साहेब आलेले आहेत.
हं?
मी सर्वांच्या साक्षीनं भोईटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा पैसा सरपंच साहेबाच्या ताब्यातून स्वतः घ्यावा. भोईटे साहेब या इकडं. अहो पैशाचा प्रश्न आहे, सरकारी माणसांनी पैशाच्या बाबतीत माग राहू नये. या पुढं या पुढं. आणि आम्हाला हळूहळू राजकारण सरपंच साहेबांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं कळू लागलेलं आहे. यापुढं जर जर कुठलं सामाजिक कार्य असं ते करणार असतील तर आम्हाला मध्यरात्री बोलवा, आम्ही उठून येऊ. तवर जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब थोडी तुला थोडी मला अशी तुला आहे. या इकडे या. याला म्हणते तुला आणि मला घाल कुत्र्याला. <laughs> काय पारूबाई, लावून दिला का नाही अंगणात बोर?
हम्म. लईच नको कौतुक सांगू, आमदाराच्या पैशातनं तर घेतलंय.
अगं मग आमदाराचा पैसा कुणाचा असतो? जनतेचाच पैसा असतो ना.
हम्म.
आज नाही सरपंचानी जनतेचा पैसा जनतेला परत दिला.
एका दिवशी लईच मार खाशीन बरं.
हम्म
आमदार साहेब आणि सरपंच साहेब लईच रागवलेत.
त्यांना काय जातंय रागवायला.
हम्म.
पण आता इलेक्शन आली की बघ कसं माग लागते. नारे भाषण लिहून दे, नारे भाषण लिहून दे म्हणून.
पण त्यांना भाषण लिहून देण्यापेक्षा तूच काहून नाही उभा राहत?
अगं इथं कोणी पोरगी देना, इलेक्शनचं तिकीट कोण देईन?
हम्म. हम्म.
हा आता एखाद्या बरेच तू जर इलेक्शनला उभी राहिली तर तुला तर चटकन देते ना बा तिकीट.
हम्म, गोबस.
अगं खरंच पूर्वी राजकारणात अभंगाला डिमांड होता, आता लावणीला डिमांड आहे. पूर्वीचे मंत्री अभंग पाठ करायचे, आत्ताचे मंत्री लावण्या पाठ करायला लागलेत.
हं?
काही आमदारांची मागणी हिवाळी अधिवेशन चौफुलात घ्या अशी असंही मी ऐकलंय.
मला खरंच मत देते का रे लोक?
अगं तुला घामाचा पैसा देते, मग फुकटचे मत द्यायला त्यांच्या काय बापाचं जातय.
हम्म. खरंच?
आणि तू असा ड्रेस घालून मतदान केंद्राबाहेर उभी राहिली की शंभर टक्के वोटिंग होतंय बघ.
हम्म. हम्म.
<laughs>
हे आकाशवाणीचं पुणे केंद्र आहे. संजय जाधव आपल्याला बातम्या देत आहेत. आजच्या काही ठळक बातम्या. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. वीस नोव्हेंबर रोजी राज्यात मतदान होईल असं निवडणूक आयुक्तांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं.
नगर येथे झालेल्या बस व ट्रकच्या वीस जण जखमी झाले आहेत.
काय झालं?
निवडणूक डिक्लेअर झाली.
मग काय झालं त्यात?
औंधा निवडणुकीत उभा राहणार आहे मी.
आ?
तयारी करायला पाहिजे.
घरात पाळणा हलवायची तयारी करा आधी. निवडणूक लढायला चालले, घरात उभं राहता येतं का तुम्हाला?
माझ्या आईची इच्छा होती, ती सारखी म्हणायची एकदा उभा राहा.
चौथाच्या पायावर उभं राहायला सांगत असतील त्या.
हा?